नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनात चार आर्थिक लाभ, जाणून घ्या सविस्तर. काय आहे पाहू आपण सविस्तर. राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन पेन्शन देयकासोबत चार मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन तसेच पेन्शन देयकासोबत मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. यामध्ये पगार वाढ व DA वाढीसह फरकाचा समावेश आहे. महागाई भत्ता वाढ. राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत नुकतेच निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या DAमध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर 53% वरून 55% अशी वाढ लागू करण्यात आली आहे. सदर महागाई भत्ता वाढ माहे ऑगस्ट वेतन देयक तसेच पेन्शन देयकासोबत दिनांक 1/1/2025 पासून DA फरकासह लागू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना DA वाढीसह जानेवारी ते जुलै असे एकूण 7 महिन्याचा DA फरक मिळणार आहे. वेतनवाढ. दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते, परंतु वेतनवाढीचे आदेश तयार होईपर्यंत माहे ऑगस्ट महिना लागून जातो. यामुळे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्यात वार्षिक वेतनवाढीसह जुलै महिन्याचा वेतनवाढ फरक अदा केला जाईल. अशा प्रकारे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वरील नमूद चार आर्थिक लाभ मिळणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.